ओम श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, तुमचे ओम श्री गुरुदेव दत्त या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. एका वारकऱ्याची श्रीमंती. आषाढी एकादशी संपून पाच ते शिव दिवस झालेले होते. वारकरी मंडळी आपल्या मार्गांनी घरी परतत होती. सकाळी सोलापूरहून लवकर निघाले होते. सांगोला सोडलं होतं. भूक लागलेली होती. बरोबर दोघे असिस्टंट होते. त्यांनी सुचवलं, एखादा ढाबा वजा टपरीवर नाश्ता चहा चांगला मिळेल. साडेनऊच्या सुमारास मंडळींनी गाडी एका ढाब्यावर टपरीजवळ थांबवली. तेथे उतरलो, पाय मोकळे केले आणि नाश्त्याला काय ते विचारपूस केली. कांदे पोहे, उसळपाव आणि चहा कॉफी अशी ऑर्डर दिली. वीस पंचवीस मिनिटं लागणार होती. ऊन खात उभे होतो. तेवढ्यात एक साठ पासष्ट वयाचे वारकरी जोडपं चालत चालत आमच्याच टपरीपर्यंत आलं. अंगावरचा एकही कपडा धड नाही. बाईच्या डोक्यावर तुळस आणि काखेत एक बोचकं. बाबांच्या डोक्यावर एक बोचकं नि खांद्यावर एक भली मोठी पिशवी. पायतानं यथातथाच बरीच दमलेली वाटत होती. टपरीच्याच बाजूला सारं सामान उतरून ठेवून वाईच जमिनीवर बसले. मी आपलं सहज कौतुकाने विचारपूस केली. मंडळी वारीवरून परतत होती. ती विचारलं, नाश्ता करणार का? बाबांनी एकदा बाईकडे पाहिलं आणि होकारार्थी मान हलवली. मी सहज सुचवलं, बाबांनो पोटभर खाऊन घ्या. मला उगीचच वाटलं, चला तेवढंच पुण्य. मी बाबांना वि विचारलं, वाटेत चालता चालता काय करता? ते म्हणाले, कधी अभंग तर कधी पांडुरंगाचं नाव घेत जातो. म्हणजे अंतर कसं पार झालं ना की उमगत नाही. मी आपली विनंती केली की एखादा अभंग ऐकवाल का? बाबांनी क्षणाचा विलंब न लावता अभंगाला सुरुवात केली आणि बाईंनी टाळावर साथ दिली. खरंच वेळ कसा गेला ना समजलंच नाही. नाश्त्यावर ताव मारला. त्या वारकरी जोडप्याला आग्रहाने आमच्याबरोबर बसवलं. सहज चौकशी केली की अजून यांना घरी पोचायला किती दिवस लागतील, तर कळले की अजून चार पाच दिवस. निरोप घेण्याची वेळ आली. आम्ही त्यांचे आणि त्यांनी आमचे आभार मानायचे सोपस्कार पार पाडल्यावर निघालो. सहज मनात आले की यांना घरी पोचायला अजून चार पाच दिवस आहे, त्यांना काहीतरी मदत करूया. वारकरी बाबा आणि बाईंना थांबवलं आणि शंभर रुपयांची नोट त्यांना मदत म्हणून पुढे केली. बाबांनी अदबीने मदत नाकारली. मला आश्चर्य वाटलं. मला राहून मी विचारलं, का? बाबांनी उत्तर दिलं, वारीला निघताना घरून एक पैसा घेतला नाही. आता या क्षणालाही खिशात पैसे नाही. पूर्ण वारी तो पांडुरंगच आम्हा जीवाची काळजी घेतो की. त्यापुढे दादा, तुमची ही शंभर रुपयाची नोट आमच्या काय हो कामाची?
मी अवाक झालो. क्षणभर काय रिॲक्ट व्हावं सुधरत नव्हतं. केवळ सुन्न. क्षणात मला माझी लायकी समजली. डोळ्यातून खळखळ अश्रू आले आणि मी त्या माऊलीच्या पायावर डोके ठेवले. सुमारे तीस वर्षानंतर आज जवळपास तीस वर्षांनी ही घटना आठवली आणि सारा क्रम आणि संवादातील शब्द नि शब्द परत ताजेतवाने होऊन डोळ्यासमोर फिरू लागले. त्या वारकरी बाबा आणि बाईचं वय आज माझं होतं. आज माझ्याकडे सगळं आहे. घर, गाडी, उर्वरित आयुष्य बऱ्यापैकी सुखात पार पडेल एवढीही व्यवस्था. तरीही मला उद्याची निश्चिती नक्कीच नाही. पण त्या वारकरी बाबांना अंगावर धड कपडे नाहीत, धड अंथरूण पांघरूण बरोबर नाही, वेळ पडली तरी खिशात एक पैसा नाही. असं असूनसुद्धा एक एमर्जन्सीसाठी म्हणून मी पुढे केलेले शंभर रुपयेसुद्धा हा भला माणूस नाकारतो आणि प्रचंड आत्मविश्वासाने सांगतो की माझ्या पुढच्या प्रत्येक क्षणाची काळजी तो पांडुरंगच करेल. त्याला आयुष्यात कसलीही पुंजी करून ठेवावं असं नाही वाटत, कारण त्याने जमवली होती पांडुरंगाच्या श्रद्धेची पुंजी. त्यामुळे त्याला ना उद्याची भ्रांत ना आयुष्याची चिंता. ती त्याची श्रीमंती पाहिली आणि नजर स्वतःकडे वळली. त्यांनी शाश्वत श्रद्धेची आणि भक्तीची पुंजी जमावली आणि मी अशाश्वत पुंजी जमवण्यात धन्यता मानत राहिलो. अशी ही एका वारकऱ्याची गोष्ट. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.